नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती अशी झणझणीत गरमागरम पावभाजी. यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे, 1 कप फ्लावर, अर्धा कप गाजर, 1 कप वाटाणे, 1 कप बीट आणि थोडं पाणी आणि मीठ टाकून कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यावर सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतल्या. नंतर कढईमध्ये बटर आणि थोडे तेल टाकून गरम केला आणि त्यात चिरलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आले लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि ती चांगली परतवून घेतली. नंतर 2 बारीक केलेल्या सिमला मिरची चांगली शिजवून घेतली. नंतर 3 टोमॅटोची प्युरी टाकून त्याला चांगलं परतवून घेतलं. नंतर त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला, चवीपुरतं मीठ टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. नंतर त्यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या एकत्र केल्या आणि चांगल्या परतवून घेतल्या. नंतर त्याला 10 ते 15 मिनटं मंद आचेवर चांगली उकळी येऊ दिली आणि नंतर वरून कोथिंबीर पेरली. आणि दुसऱ्या बाजूला तवा ठेवून त्यामध्ये बटर टाकला आणि पावभाजी टाकून चांगले पाव भाजून घेतले. अशा प्रकारे आपली पावभाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.